आता तुम्ही दोघं काम करा. तू खांद्यावरच योगेश भैया आमदार होईपर्यंत त्याला उतरायचं नाही आणि तुझी घोषणा योगेश भैया आमदार होईपर्यंत बंद करायची नाही. पण दादा, मी आज आपल्याला शब्द देतोय, दादा, महायुतीचे 6ला 6 आमदार आणि यातले घड्याळाचे 4ला 4 आमदार हे तुमच्या पाठीमाग उभं करण्या माझ्या सहित बर का, मला उमेदवारी दिली तर. भैयासाहेब लागले विचार करायला. काळजी करू नका भैयासाहेब, आपला विशेष विचार केला जाईल. या राज्याचे आता तुम्ही दोघं काम करा. तू खांद्यावरच योगेश भैया आमदार होईपर्यंत त्याला उतरायचं नाही आणि तुझी घोषणा योगेश भैया आमदार होईपर्यंत बंद करायची नाही. महाराष्ट्राचे झाला. बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं, परळी विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी दादांचं, तटकरे साहेबांचं या बीड नगरीमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. दादा, आज आपण राखी बांधायला आलात. आमच्या सर्व भगिनींनी आज आपल्या हातात राखी बांधली आहे. नावातच दादा आणि सर्व भगिनी राखी बांधतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून तिजोरीच्या चाव्या आपल्या हातात असल्यामुळं या देशातला ऐतिहासिक निर्णय घेतला आणि 43,000 कोटी रुपये फक्त भगिनींसाठी आपण 1500 रुपये महिन्याला ठेवले. त्याबद्दल महाराष्ट्रातल्या आणि बीड जिल्ह्यातल्या तमाम भगिनींकडून आपले म्हणजेच आमच्या दादांचे मनापासून आभार. दादा, हे भाग्य बीड जिल्ह्याचं.
की लोकसंख्येच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात बीड जिल्हा लाडकी बहीण योजनेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. आज जवळजवळ 5,71,000 आमच्या भगिनींचे अर्ज प्राप्त झाले, सर्वच्या सर्व अर्ज मंजूर झाले आणि पहिल्या 2 महिन्याचे हप्ते म्हणजे पहिला हप्ता 3,47,973 भगिनींना या ठिकाणी मिळाला आणि जवळजवळ 104 कोटी रुपये आज आमच्या या 3,47,000 भगिनींच्या खात्यावर 3,000 रुपयाप्रमाणे जमा झाले. बरोबर आहे का नाही? आपल्यापैकी जमा झालेल्याने हात वर करा बरं. आणखीन जमा व्हायला चालूच आहे. माध्यमांनी कॅमेरे तिकडे पण फिरवले तर आम्हाला थोडीशी मदत होईल. म्हणजे विरोधक जे काय बोलायला लागलेत ते बोलणं कमीत कमी आपलं हे चित्रीकरण पाहिल्यावर तरी बंद होईल. दादा, आपण आमच्या भगिनींसाठी तिजोरीतले 43,000 कोटी रुपये दिले, शेतकरी भावांसाठी 6,000 कोटी रुपये दिले, तेही 4 महिन्याला 2,000 प्रमाणे, आणि कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 म्हणजे 11,000 कोटी आपण शेतकऱ्यांना दिले. आणि सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांसाठी काय केलं असेल दादा, तर मागचं भरायचं नाही आणि पुढचं लाईट बिल द्यायचं नाही, अशी अभूतपूर्व योजना या महाराष्ट्रात आपण आणली. कंसामध्ये 7.5 HP मध्येच, 7.5 HP पर्यंतच बरं का, नाही तर पुन्हा आणखीन कुठं शब्दात पकडायला काही सांगता येत नाही. म्हणून आजच्या या कार्यक्रमाला एक आगळं वेगळं महत्व आहे. दादा, मला माहिती आहे की आपणच या ठिकाणी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला त्यात भैयासाहेब प्रमुख कारण होते उमेदवारी देण्याचं. घड्याळावरची उमेदवारी भैयासाहेबाच्या म्हणण्यावर बीडची दिली. थोडेफार आम्ही कारणीभूत होतो त्यांना विजय करण्यामध्ये, ते तुमच्या सोबत राहिले नाहीत. पण दादा, मी आज आपल्याला शब्द देतोय, या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज 4 घड्याळीचे चारीला चारी आमदार असतील.
आणि महायुतीचे साहीला साही आमदार असतील. भैया साहेब लागले विचार करायला. काळजी करू नका भैया साहेब, आपला विशेष विचार केला जाईल. हा बीड जिल्हा, आम्ही लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून लढलो. कशा प्रकारे निवडणूक झाली या महाराष्ट्राला नाही तर देशाला माहिती आहे. ज्या जात पात धर्मासाठी ही निवडणूक झाली त्याचं मुख्य कंपनच बीड होतं. पण तरी सुद्धा आम्ही फक्त 6,000 मताधिक्यानं तुपे साहेब महायुतीचा उमेदवार या ठिकाणी हरला. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दादा महायुतीचे 6ला 6 आमदार आणि यातले घड्याळाचे 4ला 4 आमदार हे तुमच्या पाठीमाग उभं करण्या माझ्या सहित बर का, मला उमेदवारी दिली तर माझ्या सहित घड्याळीचे 4, महायुतीचे 2 असे 6ला 6 आमदार आपल्या पाठीमाग खंबीरपणानं उभे राहतील हे निश्चित ग्वाही या निमित्तानं देतो. आणि आज आमच्या भगिनींना हात जोडून विनंती करतो की ज्या दादानी खऱ्या अर्थानं आज भगिनींचा विचार केला, राज्यातल्या तिजोरीतले 43,000 कोटी रुपये दादांनी तुमच्यासाठी दिले, आज त्या दादांच्या पाठीमाग तुम्ही सुद्धा आशीर्वाद उभं करण्याची गरज आहे. आपण जाग्यावर उठून टाळ्यांच्या गजरात दादांचं या ठिकाणी आशीर्वाद रूपी स्वागत करावं हीच कळकळीची विनंती करतो. अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या नेतृत्वाखालील जनसन्मान यात्रा काढली आहे. या यात्रेच्या निमित्ताने अजित पवार महाराष्ट्रात पिंजून काढत आहेत. गुरुवारी ही यात्रा बीड जिल्ह्यात होती. त्यावेळी धनंजय मुंडे यांनी अजित पवारांकडे उमेदवारी मागण्याबरोबरच बीड जिल्ह्यातील 4 विधानसभा जागांवर दावा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी अजित पवारांसमोरच बीड जिल्ह्यातील 4 जागांवर दावा केलाय. बीडमधील 4 आमदार घड्याळ चिन्हावर निवडून आणणार असं धनंजय मुंडे म्हणाले. यावेळी धनंजय मुंडेंनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावरही टीकास्त्र डागलं. धनंजय मुंडे म्हणाले की दादा, आज मी बीड जिल्ह्यातील मायबाप जनतेच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज 4 आहेत, चारही आमदार घड्याळाचे असतील, महायुतीचे 6 आमदार असतील. बीड लोकसभा मतदारसंघात निवडणूक चर्चेचा विषय ठरली. त्याबद्दल मुंडे म्हणाले, आम्ही लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून लढलो.
कशा प्रकारे झाली हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. ज्या जातपात धर्मासाठी ही निवडणूक झाली त्याचे कंपनच बीड होते, तरी सुद्धा फक्त 6000 मताधिक्याने महायुतीचा उमेदवार या ठिकाणी हरला, असं भाष्य धनंजय मुंडे यांनी लोकसभा निवडणुकीबद्दल बोलताना केलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.